नमस्कार. शर्वरीला मदत करणाऱ्या त्या मुलीचा भूतकाळ जानकीने खणून काढलेला असतो. तेव्हा त्या मुलीने जानकीचे पाय धरलेले असतात. ती मुलगी जानकीला बोलते, वहिनी वहिनी मला माफ करा, माझं चुकलं. वहिनी खरंच मी तुमची क्षमा मागते. प्लीज वहिनी मला समजून घ्या. मी असं करायला नको होतं, प्लीज. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्हाला कळतंय तू काय केलंयस ते? अगं जरा विचार कर, तुझ्या अशा वागण्यापायी शर्वरी वंसंना किती त्रास झालाय. खरं तर तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. अगं निदान विचार तरी केला पाहिजे ना आपण कसं वागतो या गोष्टीचा. पण आपल्याला मात्र ते कळतच नाही. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीला शिक्षाही झालीच पाहिजे. तेव्हा मात्र लगेच ती मुलगी बोलते, जानकी वहिनी तुम्ही मला काय शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण प्लीज जानकी वहिनी माझा उगाच कुणाकडे तरी तक्रार वगैरे करू नका. तेव्हा लगेच जानकी बोलते, तक्रार तर मी तुझी करणारच आणि तीही पोलीस स्टेशनला, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र ती मुलगी बोलते, जानकी वहिनी प्लीज मला समजून घ्या ना, असं प्लीज करू नका. जानकी वहिनी तुम्ही जर का असं केलं तर माझं आयुष्य बर्बाद होईल. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, लाज नाही वाटली? खरं सांगायचं तर एकेकाशी कसं वागायचं एवढं साधंसुद्धा कळत नाही तुला. अगं तुझ्यामुळे शर्वरीची जी अवस्था झाली आहे त्या गोष्टीचा तरी निदान विचार कर. मुळात तू काय करतेस काय वागतेस या गोष्टीचा सुद्धा तू विचार करत शकत नाही. तेव्हा मात्र ती मुलगी बोलते, सॉरी, खरंच मला माफ करा, माझंच चुकलं. खरं तर मी असं वागायला नकोच होतं, पण प्लीज तुम्ही सर्वांनी मला साथ द्या. तुम्ही जर का सर्वांनी मला साथ दिली तर मला बरं वाटेल. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, तुला साथ द्यायची म्हणजे काय करायचं ग? तुझ्या खोट्यात सहभागी व्हायचं? नाही जमणार आणि मुळात ते कधीच शक्यच नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश चला, आपल्याला लवकरात लवकर जाऊन हिच्याबद्दल तक्रार केलीच पाहिजे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, एक मिनिट जानकी, उगाच विषय वाढवू नकोस. तिला जर का आपल्याला काही सांगायचं असेल तर तिचं आपण ऐकून तरी घेऊया. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही, ती असं सहजासहजी सांगणारच नाही. आपल्याला तिच्याशी नीट बोलावंच लागेल आणि जोपर्यंत ती आपल्याला काही उत्तर देत नाही ना तोपर्यंत तरी आपण गप्प बसून चालणार नाही. ऋषिकेश, हिला जर का पोलिसांच्या ताब्यात दिलं तर ही तोंडातून काहीतरी शब्द काढेल. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी शांत हो, ती आपल्याला नक्की काय ते सांगेल, तू काळजी करू नकोस.
त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, हे बघ मी तुझी बाजू घेतोय, पण तू सांग तुला हे सर्व कुणी करायला सांगितलं? तेव्हा ती मुलगी बोलते, साहेब मला माफ करा, पण जर का मी त्या त्या बाईचं नाव घेतलं आणि तुम्हाला सांगितलं तर ती बाई मला सोडणार नाही. ती बाई माझा जीव घेईल, मला आयुष्यातून उठवेल. प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काय समजून घ्यायचं? समजून घेण्यासारखं काही राहिलंय का? आणि मला तर आता समजून घ्यायचंच नाही आणि मुळात समजून घेण्यासारखं काहीच नाही आहे. तू जर का मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र शेवटी त्या मुलीचा नाईलाज होतो आणि ती मुलगी बोलते, साहेब हे मला ऐश्वर्या मॅडमनी करायला सांगितलं आणि मला पैशाची गरज होती म्हणून साहेब मी केलं. खरंच सांगते साहेब, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अक्कल आहे का तुला? अगं एखाद्या मुलीच्या मनाशी किती खेळायचं हे तुझ्या त्या ऐश्वर्या मॅडमना कळत नाही, पण तुला सुद्धा समजलं नाही? अगं तू कसलं नाटक करत होतीस, जरा तरी विचार करायचा होतास ना. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, हिला तर पैशाशी मतलब ना, बाकी काय. आणि तसंही या मुलींना काही समजणारच नाहीत ना गोष्टी, प्रत्येक वेळेला दुसऱ्याचा त्या विचारच करत नाही. तेव्हा मात्र ती मुलगी बोलते, ताई मला माफ करा, माझं चुकलं, खरंच ताई मी तुमची माफी मागते, पण प्लीज असं काहीतरी म्हणू नका. ताई मी खरंच सांगते, मी मुद्दामून काही एक केलेलं नाही. जर का तुम्हाला असं वाटत असेल तर खरंच मी तुमची माफी मागते, प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी तुला समजून घेण्याचा प्रश्नच नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे तू आत्ताच्या आता माझ्यासोबत चालायचं आणि तू सगळ्यांसमोर सगळ्यांना सत्य सांगायचं. तेव्हा लगेच ती मुलगी बोलते, पण माझ्या कुटुंबाचं काय? माझ्या कुटुंबाला नाही नाही ते भोगावं लागेल, प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, त्याची काळजी तू नको करूस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी ती ऐश्वर्या तुझ्या कुटुंबाला काही करणार नाही, हा माझा शब्द आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी ऋषिकेश त्या मुलीला घरी घेऊन येतात. तेव्हा जानकी मोठमोठ्याने ऐश्वर्या ऐश्वर्या अशी हाक मारते. तेव्हा ऐश्वर्या खाली येते आणि जानकीला बोलते, काय गं जानकी, कशाला माझ्या नावाने ओरडतेस? तेवढ्यात मात्र जानकीचं लक्ष ऐश्वर्याला ती नजरेने इशारा करत असते की तिकडे बघ. तेव्हा ऐश्वर्याचं लक्ष त्या मुलीकडे जातं आणि त्या मुलीकडे जातात ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, या जानकीने येला इथे कशाला आणलंय? सगळ्या प्लॅनवरती माझ्या पाणी फिरवलं वाटतं. तेवढ्यात शर्वरी तिथे आलेली असते आणि शर्वरी त्या मुलीला बघून खूपच नाराज होते. ती स्वतःशीच म्हणते, शेवटी जानकी वहिनीला जे करायचं होतं ते केलं. त्यावेळेला लगेच सुमित्रा जानकीला बोलते, जानकी अगं हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई मला माफ करा, पण आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ना ते ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल, पण आई प्लीज तुम्ही समजून घ्या. प्लीज I तुम्ही असं काहीतरी करू नका. खरं सांगायचं तर आई तुमच्या अशा वागण्यापायी मला त्रास होऊ शकतो. प्लीज I समजून घ्या ना. त्यावेळेला लगेच जानकी असं बोलता सुमित्रा बोलते, जानकी काय झालंय? तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, जानकी वहिनी कशाला कशाला हे सर्व करतेस? जानकी वहिनी प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी वहिनी, कितीही काही झालं तरी सुद्धा आम्ही तुला आता माफ करणार नाही. तेव्हा जानकी बोलते, एक मिनिट शर्वरी वंस, ती मुलगी आता तुम्हाला जे काही सांगेल ना ते ऐकल्यानंतर तुम्ही माझ्याशी बोला. तेव्हा लगेच शर्वरी तिच्याकडे बघत बसते. त्यावेळेला लगेच ती मुलगी बोलते, शर्वरी ताई मला माफ करा, हे सर्व नाटक मला ऐश्वर्या मॅडमनी करायला सांगितलं होतं. मुळात हे नाटक मला करायचंच नव्हतं, पण ऐश्वर्या मॅडमच्या सांगण्यावरून मी हे सर्व नाटक केलं. हे ऐकून मात्र जानकी खूपच खुश झालेली असते, पण शर्वरी मात्र गोंधळते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, मला कळेल का नक्की काय ते? तेव्हा जानकी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत बोलते, ऐश्वर्या लाज कशी वाटली नाही तुला? अगं किती जणांच्या मनाशी खेळणार आहेस तू? ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करू शकत नाही. ऐश्वर्या यापुढे मी तुला कधीच माफ करणार नाही. आज तू जे काही केलंस ना ते तू चुकीचं केलंयस. तेव्हा मात्र शर्वरी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुला हे सर्व करून काय मिळालं? तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, म्हणजे शर्वरी तू हे सर्व नाटक केलंस तर? शर्वरी तुला हे सर्व नाटक करायची गरजच काय होती?
तेव्हा मात्र शर्वरी म्हणते, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज वाटत नाही. हिने जे नाटक केलंय त्याची शिक्षा तर हिला मिळणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी शर्वरीचे डोळे उघडतील का आणि शर्वरी स्वतःच्या नवऱ्याला सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओला.
Thank you.